नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगांव मनमाड महामार्ग खड्ड्यांमुळे अपघातांना देतोय आमंत्रण. पुणे इंदोर महामार्गावर वाहनाची कायम वर्दळ. मालेगाव मनमाड महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून खड्डे वाहन चालकांच्या लक्षात येत नसल्याने वाहने आदळत आपटत आहेत. या खड्ड्यांमुळे दुचाकी, तीन चाकी वाहनांचा अपघात होण्याची शक्यताही निर्माण झाली असून प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. मालेगाव मनमाड महामार्गावर दिवसेंदिवस वाहतूक वाढली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने महामार्गावर खड्डे पडले आहेत. अवजड वाहतुकीमुळे जागोजागी मोठे खड्डे पडत असल्याने वाहन चालकांच्याही खड्डे पडल्याचे लक्षात येत नसल्यामुळे वाहनाचे अपघात होऊ शकतात. दुचाकी खड्ड्यात गेली तर चालकाचा संपूर्ण तोल जातो, त्यामुळे अपघात होऊ शकतो. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची मालेगाव मनमाडला शिक्षणासाठी जावे लागते. महामार्गावर ठिकठिकाणी गावं आहेत, दोन्ही बाजूंना रहिवासी आहेत, व्यावसायिक आहेत. दिवस रात्र महामार्गावर वाहनांची वर्दळ असते. आरोग्याच्या काही समस्या भेडसावल्या तर ग्रामीण भागातील नागरिकांना मालेगाव मनमाड या ठिकाणी रुग्णालयांमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. अशात अपघातांची शक्यता वाढते. मालेगाव मनमाड महामार्गावर पडलेले खड्डे त्वरित बुजले जावे. महामार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी. महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघात होऊ यामध्ये जीवहानी झाली तर संबंधित अधिकाऱ्यावर व कंत्राटदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते.